रामकृष्ण हरी फ्रेंड्स, तर त्र्यंबकने बनवलेले पोहे मी आता खात आहे. खाऊन सांगते तुम्हाला कसे झालेत. तसं त्र्यंबकला लहानपणापासून मी कामाची सवय लागली, त्याचा फायदा मला आत्ता होतोय. छान झालं. थोडा मिठाचा अंदाज आला नाही, पण पोहे मस्त आहेत, छान खायला छान लागतात. हे बघा, आंघोळ केली का? पहिलं ताव मारताय.
एवढी थंडी आंघोळ काय करतेस?
हम्म, खा खा पोहे खा. एवढा वाकला का रे? ताट बस. छान झालेत पोहे तुझे.
माझ्या अपेक्षेनुसार एवढे खास नाही झाले, पण झाले, ठीक आहे.
हम्म, ठीक आहे. एक काम बघायला गेले आणि इकडे सगळं दूध होतो गेला. खूप वैताग येतो यार. आता सध्या हिवाळा आहे, त्याच्यामुळे आम्ही तेल थोडंसं गरम करून, म्हणजे मोहरीचं तिळाचं तेल आणि त्याच्यामध्ये हळद टाकून ते पहिला तेल अंगाला लावून मग आंघोळ करतो. त्याच्यामुळे जरा बरं वाटतं, म्हणजे हाडांचं दुखणं थांबतं, स्किन जी आपली ड्राय होते ती होत नाही. तुम्ही सुद्धा ह्या गोष्टी ट्राय करा, म्हणजे वेगळ्या दुसऱ्या काही क्रीम वगैरे लावण्याची गरज नाही पडणार.
मी यांचं पण करणार, मला मारायचं आहे ना, मग मी यांची कट्टी करतो. प्रोजेक्ट तुमचं माझ्या हातात पूर्ण झालेलं आहे.
मला शाबासकी शाबासकी.
शाबासकी अशी कोण देतो?
असेच माझे प्रोजेक्ट कंप्लीट कर आणि मी एक्झाममध्ये चांगला पास होऊ दे.
जरा जरा बघा, हप्ता वगैरे गेलाय पूर्ण करायला.
तर फ्रेंड्स, आज जरा मला बरं वाटतंय. आता संध्याकाळचे पाच वाजलेत, म्हटलं थोडंसं हवा पालट करून येऊ, फिरून येऊ. सात नंतर भरपूर हवा सुटते, त्याच्यामुळे आता जरा फिरून आलं तर बरं वाटेल ना. ॲक्च्युली दोन दिवस झाले कंटिन्यू झोपून आहे, म्हणजे कालचा दिवस तर पूर्ण झोपून होते, आज पण दुपारी चांगली झोप काढली आहे. जरा फिरून आलं तर थोडंसं असं वा क्लायमेट चेंज, घरातल्या वातावरणातून दुसऱ्या वातावरणात गेल्यानंतर जरा बरं वाटेल, म्हणून म्हटलं फिरून यावं. तुमची पण तब्येत ठीक नसेल ना, तर तुम्ही सुद्धा थोडंसं बाहेर फिरून या, तुम्हालाही जरा मोकळं मोकळं आणि छान वाटेल. स्वतःची काळजी घ्या. चला तर मग, चला चला लवकर चला, थंडी हवा यायच्या आधी आपल्याला फिरायला गेलं पाहिजे. आणि नाश्ता वगैरे द्या मला, मी अशीच येणार नाही नुसतं राऊंड मारायला, आत्ताच सांगते.
<laughs>
कळलं ना?
चल <laughs> चल देतो.
बोला काहीतरी. हा मग ठीक आहे.
सिमेंट काय पाण्यात दवाखाना बंद झाला.
कोणता बंद आहे भाऊ?
हे बघा, आमच्याकडे रविवारचा बाजार भरतो. तुमच्याकडे भरतो का असा बाजार? भाजी, खेळणी, जे पाहिजे ते सर्व काही, बांगड्या, कपडे, ब्लँकेट सर्व काही आहे या बदलापूरला. हे बघा, अजून तर सर्व मार्केट लागलेलं नाहीये, लागेल हळूहळू. तर आम्ही आलोय टाइमपास करण्यासाठी इकडे विजय सेल्समध्ये.
सेवन फिफ्टी वॉट आणि हे काय हे काय ज्यूसवर ज्युसर आहे काय?
विजय सेल्समध्ये टाइमपास करून आता आम्ही निघालोय. झाला अर्धा तास टाइमपास झाला, थोडा चेंजेस झाले, आता निघतोय.
तूने मुझे पहचाना नहीं, जाना मैं कोई अनजाना नहीं, आशिक हूँ मैं तेरे नाम का, दीवाना हूँ मैं दीवाना नहीं। आँखों से पढ़ के तुझे दिल पे मैंने लिखा, तू बन गया है मेरे जीने की एक वजह।
मला पण शिकवा काढला, आपण मम्मीचा फोटो काढू. मम्मीचा आपण फोटो काढायला सुरुवात करू.
मला सुद्धा जरा प्रॅक्टिस करायला पाहिजे थोडंसं हे ना करायला
मम्मी मी आणणार आहे तो वही आणणार आहे. आता सध्या माझ्याकडे त्या सफेद वह्या आहेत ना, तुम्ही आणलेल्या रिलायन्समधनं, त्याच्यावर जरा प्रॅक्टिस करतो.
एकटी होता गाडी एकशे रुपये पाच हजारावर सगळं होतं आईचं औषध, गोळ्या वगैरे हे करून ते कॅप चांदीचे हे कॅप सुद्धा बसवणार मेटल.
हा, मग कधी करताय?
उद्यापासून ते जाईल ती ते एका एका दिवसा एका वेळा नाही होत.
काय मग फिरताय तुम्ही?
हा
फिरताय म्हटलं, काय झालं तुम्हाला?
काय नाही काय नाही नाही जेवायचं आहे.
काय पाहिजे? जेवले का? तुमचा मुलगा कुठे आहे?
हा
तुमचा मुलगा कुठे आहे? सुपुत्र कुठे तुमचे?
हा
तुमचे सुपुत्र कुठे आहेत?
हा
मुलगा मुलगा
आहे की
काय करतायत?
जेवायला आहे का?
जेवायला लागलेत?
हा
आणि आपल्याला जेवण नाही का?
नाही.
ते एकटेच जेवतायत मायलेक?
हा हा
मायलेक एकटेच जेवतायत काय?
एकटे
मग आपल्याला जेवण नाही, ते दोघंच जेवतायत.
पाच सहा माणसाचं आहे.
आ मासा?
पाच सहा माणसाचं. हम्म.
हा हा
जाऊ का?
हा, जा जा.